गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. आदित्यस्य नमस्कार. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, सद्गुरु महिपती महाराज की, संतन की. फोटो झालेला आहे, फक्त बाबाजी इथे थांबतील, बाकी
ताराबाद क्षेत्रामध्ये संत श्रेष्ठ महिपती महाराजांच्या या नूतन मंदिरा मंदिर जीर्णोद्धारानंतर कलशारोहण कार्यक्रम त्रिदिनात्मक आतापर्यंत खूप आनंदात आणि विधिवत पार पडलेला आहे. या सर्व ब्रह्मवृंद मंडळाच्या हस्ते हा कार्यक्रम झालेला आहे. लहान लहान सगळे आमचे विद्यार्थी बघा किती सुंदर मंत्र भरतात. हीच खरी आपल्या भारत भूमीची देणगी आहे.
संस्कार आणि आपली संस्कृती ही कशी विशाल आहे, आपण तरी इथे मंत्र ऐकले, परंतु अमेरिकेमध्ये सुद्धा तिथल्या संसद भवनामध्ये सुद्धा मंत्र आपले तिथे गेलेले आहेत. हे एक आपलं भारताचं वैभव आहे. तेव्हा सर्व ब्रह्मवृंद मंडळीच्या माध्यमातून वेदशास्त्र प्रमाणाने अतिशय शुद्धतेने आपला हा सर्व कलशारोहण कार्यक्रम आणि ध्वजारोहण कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि याच्याकरता खरं म्हणजे आपल्या या संप्रदायाची कळस संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, तुका झालासे कळस भजन करा सावकाश. आपल्या संप्रदायाचे कळस असणारे जगद्गुरु तुकोबाराय. आणि तुकोबाराय आपल्याला आता प्रत्यक्ष जरी नाही दिसले तरी तुकोबारायांचं जे कार्य आहे, तिथलं मंदिर आहे श्री क्षेत्र देहूचं, तिथले अध्यक्ष वंशज या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्यक्ष आपल्याला त्यांच्या रूपाने तुकाराम महाराजच इथं आलेले आहेत. श्री परम आदरणीय पूजनीय माणिकजी महाराज, त्याचप्रमाणे श्री पुरुषोत्तमजी महाराज हे सर्व वंशज मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. संतांचं वंशज होणं याच्याकरता हजारो जन्माची पुण्य लागत असते, कोणी कोणाच्या वंशात जात नाही. म्हणून आज इथं देहूवरून खऱ्या अर्थाने सुवर्ण कलश तर आपला आहेच, परंतु हा कीर्ती कलश, कीर्ती ध्वज देहूवरून आपल्याला महाराजांनी इथं आणलेला आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांच्या मार्फत पाठवला. आणि या कार्यक्रमाकरता सर्व संत महंत उपस्थित आहेत. आपल्या देवस्थानचंच कारभार ज्यांच्या शिरी आपण दिला, महंत अर्जुनजी महाराज, श्री पंचाळ महा स्वामी आता समोर बसलेले आहेत. बाबांचं कार्य आपल्या सर्वांना माहिती आहे. चांगल्या प्रकारचे सर्व विद्यार्थी घडवून राहिलेले आहेत. आपल्या या ताराबाद क्षेत्राचे फार मोठं महात्म्य आपण पाहतो. श्री आदिनाथ महाराज भोगे जे नेवासा तालुक्यातून आलेले आहेत, माझ्या हरदे महाराज आणि गजरे गागरे महाराज, गागरे महाराज आता पालखी सोहळ्यामध्ये दरवर्षी राहत होते, आताही आहेत. महिपती महाराजांचा पालखी सोहळा म्हणजे आपण जे जे या पालखी सोहळ्यात जात असतील त्यांनी अनुभवलेला आहे. आईच्या सोबत आपण पंढरीची वारी करतो असा आपल्याला अनुभव होत असतो. आणि श्री चैतन्य स्वामीजी महाराज, श्री नवनाथ महाराज आहेत, गागरे महाराज डबलदार, अनर्थे महाराज, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सुवर्ण कळस ज्यांनी दिला, मग अशी सांगितलं किती तोळे, बारा तोळे, बारा तोळे. आता महिपती महाराजांचे ठेव होते आपल्याकडे, आमचे तुमच्याकडं बसले इथं. आणि देहूला, आळंदीला, आता निळूबाराच्या तिथे सुद्धा कळस देणार आहे. लवंगला आता पूर्वी आम्ही महाराजाकडे होतो मेवनला, त्यावेळेस आमची दिंडी जायची पंढरपूर ते आळंदी, आणि वारकरी होते आमच्या वारकऱ्यासोबतच आम्ही जात होतो. तर लवंगला आम्ही मुक्काम करत होतो, भीमेच्या कडेलाच आहे तिथं वाड्यामध्ये. आता नाव लक्षात येत नाही यांच्या, बरं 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 वाड्यामध्येच आम्ही मुक्काम करत होतो. आता सांगायला काही हरकत नाही, आम्ही पंढरपूर निघताना आजारी पडलो तर वाड्यामध्ये तिथं दोन दिवस आम्ही मुक्कामी थांबलो होतो. बाबा होते त्यावेळेस. आणि मग दोन दिवस थोडं बरं वाटल्यानंतर मग पाठीमागून आम्ही गेलो. म्हणून लवंग आमचं चांगले ध्यानात आहे. मगाशी यांनी लवंग म्हटलं, आता म्हटलं ही लवंग आहे का दुसरं लवंग आहे. आता खूप खूप मोठं काम केलेलं आहे. हे सगळ्या संपत्तीला सुगंध सुटलेला आहे. ही संतांची सेवा, धर्माची सेवा ही आपल्या हातून घडवून राहिली, घडलेली आहे. आपले वंशज पूर्वज यांची पुण्य, आपलं कर्तृत्व, आम्ही सर्वांना सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. खूप चांगल्या प्रकारचं काम आपण केलं आणि हे सर्व कारभार नीट नेटका सर्व व्यवस्थित चालण्याकरता जे आपले विश्वस्त मंडळ आहे, सगळ्यांची आता नाव घेता येणार नाही. मग असे अध्यक्ष उभे होते पांडुरंगाच्या, तिथे आम्ही गेलो, मला वाटले तिथलेच अध्यक्ष आहेत, पण आता ह्या याचे अध्यक्ष आहेत, पूर्वीचे आपले अध्यक्ष आहेत साबळे साहेब, ह्या खूप खूप त्यांचे चिरंजीवच आहेत, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. त्यांनी खूप धावपळ केली. कोळसे पाटील होते, साबळे पाटील, त्यांनी खूप आणि याची महिपती महाराजांची सेवा केली. आणि ही सेवा आता कशा पद्धती आपण पाहून राहिले लक्षात येईल. मंदिराचा जीर्णोद्धार झाला, देवे भव्य सभा मंडप म्हणा, खालच्या समाध्या, महिपती महाराजांच्या सर्व मूर्ती, त्याच्यानंतर वर छत्री, आणि आता आज चांदीचा मुकुटही आपण बसवलेला आहे. आणि जिथे पांडुरंगाच्या पाव पादुका उमटतात, वंशजाचं ते मूळ स्थान आहे. म्हणून महिपती महाराजांचे जे वंशज आहेत त्यांच्याही चरणी आम्ही नतमस्तक होतो. आज आपल्याला त्रिवेणी संगम आहे. जगद्गुरु तुकोबाराय मा तुकोबारायांचे वंशज, महिपती महाराजांचे वंशज, दोनच नद्या एकत्र होतात पण त्याला त्रिवेणी संगम म्हणतात. आता आपण कुंभाला गेलो, तिथं यमुना आणि भागीरथी, गंगा, सरस्वती काही दिसत नाही, पण त्याला आपण त्रिवेणी संगम म्हणतो. तसं आता जगद्गुरु तुकाराम महाराज आणि महिपती महाराज यांचे सगळे अविनाश कांबळे वंशज आहेत, उपाध्यक्ष वा. आणि आता त्याच्यामध्ये तिसरं आपण गुप्त रूपाने भक्ती आहेच. महाराजांचं सर्व चरित्र आहे. महाराजांनी एवढं संतांचं चरित्र वर्णन केलं. आम्ही रोज महिपती महाराजांची आमच्या पूजेत आरती म्हणतो. मला वाटते चौसष्ट चौसष्ट नाव त्याच्यात आलेलं आहे. आरती संत मंडळी हाती घेऊन पुष्पांजली खूप गोड आहे. आरती म्हटली की असं वाटतं सगळ्या संतांचं दर्शन घेतलं. महिपती महाराजांच्या पांडुरंगाची कृपा म्हणून त्या भक्तिभावामुळे पांडुरंगाला पंढरी सोडून प्रतिवर्षी इथं श्री क्षेत्र ताराबादमध्ये यावं लागते. कोणी कोणाकडे जात नाही. तेवढी भक्ती, तेवढी योग्यता, तेवढी तपश्चर्या असली तरच देव येत असतात. म्हणून प्रतिवर्षी देव आल्याचे साक्षी आपल्याला पाऊल तिथे उमटतात. हे सर्वच मंडळी पाहतात डोळ्याने. आज हा मंगलमय कार्यक्रम आहे आणि या मंगलमय कार्यक्रमाकरता देवळाच्या कामा कळस असं म्हटलेलं आहे. आता कळस स्थापना झालं, या आपल्या विद्यमान पिढीचं हे सद्भाग्य आहे की आपण हे एवढं कार्य केलं. ज्यांनी ज्यांनी कोणी याला सगळा हातभार लावला असेल त्यांच्या संपत्तीला सुगंध सुटलेला आहे. पुढच्या पिढीने जर काही करतो म्हणलं तर त्यांना काही शिल्लक ठेवलं नाही आपण, त्याच्यामुळे त्यांना हा काही सुयोग येणार नाही, सुयोग येणार नाही. आपलं इथलं कार्य असेल, पंढरी क्षेत्रातलं मठ असेल, सर्व कार्य खूप खूप सर्वांच्या मिळून महिपती महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन महिपती महाराजांनी सर्व संतांची माळच केली आहे सगळी ग्रंथ लिखाणाच्या निमित्ताने. एक माळ गळ्यात घातली की सगळेच फुले एक वेगळे वेगळे धरावंच लागत नाहीत. तसं महिपती महाराजांचेही सगळे ग्रंथ वाचले, भक्ती विजय असेल, आणखीन इतर सर्वच ग्रंथ आहेत, आरती असेल, त्याचं श्रवण केलं, वाचन केलं की सर्व संतांचं दर्शन आपल्याला जागेवर होतंच. आणि मगाशी आम्ही पांडुरंगाच्या मंदिरात गेलो, तिथे दाखवलं आम्हाला त्या खाली तळघरामध्ये बाबा तिथे लिह लिखाण करायचे आणि पंढरपूरला जाऊन तिथं वाचन चिंतन करायचे, पांडुरंगाकडे हजेरी द्यायचे. मी लिहिलं हे योग्य आहे की नाही, पांडुरंग परमात्म्याने शिक्का मारायचा आणि मग ते तयार होत होतं. असंच काम महिपती महाराजांनी केलं. म्हणून नेते मंडळींनी खूप काम केलेलं आहे. विद्यमान जे नेते मंडळी करतील, ज्यांच्या शिरी कारभार दिलेला आहे, त्यांनी सुद्धा या क्षेत्राच्या विकासाकरता जो जो आराखडा असेल तो तो आराखडा ते पूर्ण करणारच आहेत. आणि भक्तगणाकडून आपल्याला जे फुल फुलाची पाकळी जे काम करायचं आहे तेही आपण सतत करत राहू. आज या कलशारोहण निमित्ताने, ध्वजारोहण निमित्ताने आज आपण इथं एकत्र आलेले आहोत. सर्व ब्रह्मवृंद मंडळांच्या चरणी आम्ही साष्टांग दंडवत घालतो आणि सर्व पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय सर्व संत महंत यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. आपल्या सर्वांना नमस्कार करून शब्दास विराम देतो. श्री संत महिपती महाराज की जय. धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का गो हत्या
हर हर.
रामकृष्ण हरी. श्री संत कवी महिपती महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण होऊन आज अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती पूजनीय गुरुवर्य शांतिब्रह्म भास्करगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते या मंदिराचा सुवर्ण कलशारोहण आज संपन्न होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आचार्य संजयजी महाराज, लक्ष्मण महाराज पांचाळ, श्री स श्री जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज हरिभक्तीपरायण माणिक महाराज मोरे, त्याचबरोबर पुरुषोत्तम महाराज मोरे, ज्यांनी हा सुवर्ण कलश दिला असे असणारे विजयश्रीताई पाटील आणि अनेक अन्य संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त मंडळी आणि वारकरी परिवार या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित होता. आणि त्याच उपलक्षाने, त्याच प्रित्यर्थ आपण या महिपती महाराजांच्या मंदिर प्रांगणामध्ये या महाविष्णू यागाचं आयोजन आपण केलेलं आहे. त्या महाविष्णू यागाची सुद्धा आज पूर्णाहुती होणार आहे. जवळजवळ दोनशे भाविकांनी या महाविष्णू यागामध्ये सहभाग घेतला आणि त्याचं पुण्य प्राप्त करून घेतलं आहे. पूजनीय गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते या यज्ञाची पूर्णाहुती होणार आहे. त्या कार्यामध्ये अनेक देणगीदारांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. माता भगिनींनी सहकार्य केलं आहे. दररोज वेगवेगळ्या गावावरून या ठिकाणी भाकरी येते, आपण या ठिकाणी आमटी बनवतो. आणि आज विशेष म्हणजे समस्त ग्रामस्थ ताहराबाद यांनी या ठिकाणी पुरणपोळ्या आणून दिल्यात आणि संपूर्ण गावाला गोडधोड जेवण दिलंय. भव्य दिव्य महिपती महाराजांचा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्याची उद्या सांगता होणार आहे. काल्याचे कीर्तन पूजनीय पुंडलिक महाराज जंगले शास्त्रीजी यांची कीर्तन सेवा होणार आहे आणि त्यानंतर महाप्रसाद होणार आहे. तरी हा भव्य दिवोत्सव महिपती महाराजांचा सुरू आहे.